नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या बीड रेल्वे स्टेशनच्या आणि बीड रेल्वेच्या अपडेट विषयाच्या व्हिडिओमध्ये. आपण बघताय हा सूर्यास्त होतो आहे आणि ही आहे बीडच्या रेल्वेची पटरी. आणि या ठिकाणी आपण बघताय हा बीडचा बोर्ड या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, पिवळा बोर्ड. बीडचं स्टेशन आहे हे. आणि या ठिकाणी आपण बघताय ही सर्व बीडकर जनता बीडच्या या रेल्वेचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी जमलेली आहे. काल म्हणजेच दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी आणि आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी या ठिकाणी CRS testing करण्यात आलेली आहे. आज देखील या ठिकाणी रेल्वे दुपारीच आलेली आहे हायस्पीड टेस्टिंगसाठी आणि आता ही रेल्वे परत जाण्याच्या मार्गावरती आहे. या ठिकाणी आपण बघतोय हे बीडकरांचं स्वप्न या ठिकाणी प्रत्यक्षात उतरलेलं आहे आणि सर्व बीडकर जनता रेल्वे पाहण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेली आहे. आणि प्रत्यक्ष बीडच्या रेल्वे स्टेशनवरती रेल्वे उभी असलेली आपण बघतो. या ठिकाणी सर्व आनंदित झालेले बीडचे लोक फोटो सेशन करत आहेत, रेल्वेच्या डब्यामध्ये बसून बघत आहेत, व्हिडिओ काढत आहेत आणि आता ही सर्व जनता रेल्वेला वाट लावूनच घरी जाणार आहे. रात्री पण जवळपास 7:30 वाजले होते. 7:30 वाजता बीडची रेल्वे परत गेली आणि तेव्हाच इथून जनता घरी गेलेली होती. तसेच आजसुद्धा भरपूर लोक या ठिकाणी जमलेले आहेत, कारण बीडकरांचा आनंदच तेवढा गगनात मावेनासा झालेला आहे. तर ही आजची हायस्पीड टेस्टिंगसाठी बीडच्या रेल्वे स्टेशनवर आलेली हे आपण रेल्वे पाहतोय. आता काही वेळामध्ये ही रेल्वे आता परतीच्या मार्गावरती आहे. आता ही आपण रेल्वे प्लॅटफॉर्मवरती जी रेल्वे उभा आहे त्याच्या दक्षिण बाजूने आपण शूट करत आहोत. उत्तर बाजूने जर बघितलं प्लॅटफॉर्मच्या बाजूने तर खूप लोक बीडच्या रेल्वेच्या आतुरतेने वाट पाहणारे बीडकर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. ते देखील आपण पलीकडल्या बाजूने जाऊन बघणार आहोत. आता आपण सध्या दक्षिण बाजूने आहोत. म्हणजे रेल्वे स्टेशनच्या इमारतीकडच्या बाजूला भरपूर लोक या ठिकाणी इकडं जसे आपल्याला दिसत आहेत तसेच लोक या ठिकाणी जमलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि ही बघताय आपण बीडची रेल्वे. अखेर बीडवासियांचं रेल्वेचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि बीडच्या या रेल्वे स्टेशनवरती रेल्वे हाय स्पीड टेस्टिंगसाठी आज आलेली आहे. हाय स्पीड टेस्ट झालेली आहे आणि आता रेल्वे परतीच्या मार्गावरती आहे. आपण बघूयात आता पलीकडल्या बाजूने.
आता आपण आलेलो आहोत या रेल्वेच्या उत्तर बाजूला, म्हणजेच प्लॅटफॉर्मच्या साईडला आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आपण बघतोय हा बीड रेल्वे स्टेशनचा नावाचा बोर्ड आणि या ठिकाणी ही रेल्वे सध्या उभी आहे, निघण्याच्या तयारीत आहे, अहिल्यानगरकडे जाण्याच्या मार्गावरती आहे. इंजिन जोडण्यात आलेलं आहे आणि ही जनता बघतोय आपण बीडकर. हे बघा, इंजिन सहित जोडून सध्या चालू ठेवलेली आहे इंजिन. आणि ही सर्व बीडकर जनता, आबाल वृद्ध सर्वजण या ठिकाणी बीडची रेल्वे पाहण्यासाठी आलेली आहेत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध खाद्यपदार्थांचे गाडे देखील सध्याच सज्ज झालेले आहेत. तर अशा प्रकारची ही आज हाय स्पीड टेस्टिंगसाठीचे बीडच्या रेल्वे स्टेशनवरती आलेली रेल्वे आहे आणि यशस्वीरित्या हाय स्पीड टेस्टिंग देखील आज पार पडलेले आहे. बीडकर जनता अशा प्रकारे फोटो सेशन करत आहेत, रेल्वेच्या डब्यामध्ये चढून आतमध्ये बसून, रेल्वेच्या डब्याच्या दरवाजामध्ये. आणि हे आपण मंगल केंद्राचं साहित्य बघतोय. आज या ठिकाणी रेल्वेचे अधिकारी देखील आलेले होते, त्यांच्यासाठी या ठिकाणी पेंडॉलची व्यवस्था करण्यात आलेली होती. मोठा फंक्शन आज या ठिकाणी टेस्टिंगसाठी आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, बालमित्र असे सर्वच जण बीडकर नागरिक या ठिकाणी रेल्वे पाहण्यासाठी आलेले आहेत. हे पाहतोय आपण इन्स्पेक्शन कार, निरीक्षण यान, टेस्टिंग गाडी आहे.
काल डबल इंजिन आलं ना, मागं बी पुढे बी. काल एकच इंजिन आलं.
काल एकच इंजिन होतं, मग कसं गेलं मग ते?
दुसरं लावलेलं असतं, ते आले ना परत वापस गेलते ना रात्री गाडी.
ते आलं का तिकडे?
ही आहे बीडच्या रेल्वे स्टेशनची इमारत. हे आहेत सर्व बीडकर.
आता आपण आलेलो आहोत प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती. हे अशा प्रकारे प्लॅटफॉर्म नंबर 1 बीडकरांच्या सेवेसाठी सज्ज झालेला आहे. कलर रोप फिटिंगचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याच्यामुळे आता या ठिकाणी खरोखर रेल्वे स्टेशनवरती आल्यासारखा वाटतंय. या ठिकाणी बघतोय आपण ज्येष्ठ नागरिक देखील रेल्वे पाहण्यासाठी आलेले आहेत. हे आहे बीडचं रेल्वे स्टेशन आणि या ठिकाणी खालून त्या जिन्यामधून वरती पार्किंग कडून आल्यानंतर आपण प्रवेश केल्यानंतर या ठिकाणावरून या जिन्यावरून वरती या ठिकाणी या प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती येणार आहोत. तिथं आता आतमध्ये देखील सर्व नेम प्लेट्स लावण्यात आलेले आहेत. हे या ठिकाणी आपण बघतोय प्रतीक्षालय, वेटिंग रूम. अगोदर या ठिकाणी अशा नेम प्लेट्स लावलेल्या नव्हत्या. हा खालून गाडी पार्क केल्यानंतर प्रवेश केल्यानंतर वरती येण्यासाठीचा हा एक रस्ता आहे आणि हा एक इकडून जिन्यामार्गे वर येणारा रस्ता. आणि या ठिकाणी आपण असं हे प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती पोहोचतो. AC 2 tier डब्बा आहे हा. पहा आतामध्ये डब्यामध्ये लाईटी वगैरे लावण्यात आलेल्या आहेत. असे सर्व बीडकर आतमध्ये बसून डब्यामध्ये बसून रेल्वेत बसण्याचा आनंद घेत आहेत.
आणि हे पाहतोय आपण, इकडल्या बाजूने देखील आजच्या रेल्वेला इंजिन आहे, म्हणजे दोन्ही साईडनी इंजिन आहे. कालच्या रेल्वेला मात्र एकच इंजिन होतं. परत जाताना त्या इंजिनची दिशा बदलण्यात आलेली होती, परंतु आजच्या रेल्वेला मात्र दोन्ही बाजूने इंजिन आहे. तिकडलं सुद्धा इंजिन चालू आहे अहिल्यानगरकडे जाणारं, आणि हे आहे परळीकडे जाणाऱ्या दिशेने असलेलं इंजिन. मग विष्णू, तर मित्रांनो, ही आहे आज झालेली अशा प्रकारचे हाय स्पीड टेस्टिंग, बीड रेल्वेची हाय स्पीड टेस्टिंगची ही बीडला आलेली रेल्वे आणि ही सर्व बीडकर जनता आपण बघितलेली आहे. आपल्याला जर नक्कीच हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढील railway update विषयक व्हिडिओमध्ये.
दोन.
तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.